आज आपण बनवणार आहे भोगीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: गाजर पाव किलो, हिरवे हरभरे पाव किलो, पावटा पाव किलो, हिरवे वाटाणे पाव किलो, छोटीशी एक वाटी भिजवलेले शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी तीळ, आले लसूण पेस्ट 1 चमचा. हे जे काही प्रमाण आहे ते एका वाटीच्या प्रमाणानुसार मी घेतलेले आहे. हे तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. वांगी पाव किलो एकसारख्या आकारामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. याला मी देठं ठेवलेली नाही आहेत. बटाटा मध्यम आकाराचे 2 बटाटे एकाच साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा, 2 कांदे इथे मी फोडणीसाठी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 1 टोमॅटो. चला तर आपण या भाजीची रेसिपी बघूया. प्रथम इथे मी 4 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण हिंग घालून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आपण. या भाजीमध्ये जास्ती मसाले वापरायचे नाहीत, कारण ह्या भाज्या मिक्स असतात. या सर्व भाज्यांची एक वेगळीच चव लागते, त्यामुळे जास्ती मसाल्यांचा वापर केला तर त्या मसाल्यांचाच वास या भाजीला जास्त येईल. तर याच तेलामध्ये हे एक अर्धा चमचा जे तीळ आहे ते चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर आले लसूण पेस्ट, ती पण अगदी थोडीच आहे, ती पण चांगली परतून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो, तो पण चांगला परतून घ्यायचा. तिखट, मीठ, हळद हे अगदी प्रमाणानुसार ॲड करायचे. फक्त मसाले म्हणजे खडे मसाले किंवा धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला याचा वापर जास्त नाही करायचा. तिखट, मीठ, हळद हे प्रमाणानुसार घातले तरी चालते.
यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, कारण आता आपण भाज्या परतून घेणार आहोत तर भाज्यांना ते मीठ चांगले लागते. त्यानंतर इथे मी कोल्हापुरी लाल चटणी 1 चमचा मिक्स करून घेत आहे. याने कट छान येतो. तुम्ही तुमच्याकडील कोणत्याही प्रकारची लाल चटणी किंवा लाल तिखट वापरू शकता. आता यामध्येच थोडीशी हळद, ती पण आपण चांगली परतून घ्यायची. बघा कसे चांगले तेल ह्याला सुटलेले आहे. आता आपल्या भाज्या यामध्ये आपण मिक्स करून घ्यायच्या. या सगळ्या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या. या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. तेलामध्ये चांगले परतवून आता माझे झालेले आहे. बघा ह्याला कलर किती छान दिसत आहे. सगळ्या भाज्या किती कलरफुल दिसत आहेत ना. कोल्हापूर साईडला बनवली जाणारी ही एकदम पारंपरिक रेसिपी आहे. कमी मसाल्यांचा वापर करून चवीला एक नंबर ही भाजी होते. आता यामध्ये हा गोडा मसाला एकदम अर्धा चमचा मी वापरत आहे. आणि तुम्हाला जर धने किंवा जिरे पावडर जर वापरायचेच असेल तर तेही अर्धा अर्धा चमचाच तुम्ही मिक्स करा यामध्ये. मी ते वापरत नाही आहे यामध्ये. कसं आहे ना, आमच्या कोल्हापुरी चटणीमध्ये सर्व प्रकारचे मसाले असतात, त्यामुळे त्या चटणीमध्येच भाज्या खूप चविष्ट होतात. तुमची चटणी किंवा लाल तिखट म्हणजे मिक्स केलेले जर नसेल तर तुम्ही अगदी थोडेसे धने पावडर, थोडी जिरे पावडर, थोडासा गरम मसाला पण अगदी थोडा थोडा त्यामध्ये मिक्स करा.
बघा कसं तेलेला सुटलेले आहे. आता यामध्ये गरम पाणी आपण मिक्स करणार आहे, पण पाण्याचेही प्रमाण काही ठिकाणी ही पातळ भाजी बनवतात, काही ठिकाणी दाटसर बनवतात. मगाशी मी 1-1.5 चमचा लाल तिखट कांद्यामध्ये परतवले होते. आता वरून थोडीशी मी ही चटणी मिक्स करून परतवून घेत आहे. त्यानंतर आता गरम पाणी, जर तुम्हाला कोरडीच भाजी करायची असेल म्हणजे दाटसर भाजी, तर ह्या भाज्या सर्व बुडतील तर एवढे पाणी तुम्ही वापरू शकता. म्हणजे आपल्या भाज्या ह्या पाण्यामध्ये बुडतील इतके पाणी आपण वापरू शकतो. त्यानंतर पाणी हे भाज्या जसे शिजतील तसे आटून जाते. आता आपण चांगली उकळी आल्यानंतर अर्धे झाकण लावून ही भाजी चांगली शिजवून घेऊया. बघा आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून अर्धे झाकण लावून घ्यायचे. अर्धे झाकण म्हणजे असे अर्धे झाकण लावून चांगली ही भाजी शिजवून घ्यायची. हे अधूनमधून थोडेसे परतून घ्यायचे या भाजीला. परत चालून अर्धवट झाकण लावून परत थोडेसे शिजू द्यायचे. आता आपली भाजी ही शिजलेली आहे, पण तरी पण ही भाजी शिजली आहे की नाही तुम्हाला चेकच करायची असेल तर यामधील एखादा असा पावटा आपण घ्यायचा. आता हा पावटा चेक करून बघायचा की शिजलाय की नाही. हा असा बटाट्यासारखा पावटा जेव्हा शिजतो तेव्हा आपली भाजी पण शिजलेली असते, कारण बाकी सगळ्या भाज्या तरी लवकर शिजण्यासारख्या आहेत. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. बाकी सगळ्या भाज्या लवकर शिजतात, पावटा थोडासा कसा उशिरा शिजतो, त्यामुळे पावटाच आपण चेक करून बघायचा की तो शिजलाय की नाही.
आता गॅस बंद करून मी घेत आहे. बघा आपली भाजी किती छान तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण भोगीची भाजी बनवून बघा. सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. याची नावे पण वेगवेगळी आहेत. आमच्या इकडे या भाजीला मिक्स भाजी म्हणतात, तर तुमच्या इकडे या भाजीला काय नाव आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा.
Like, comment and subscribe.